जय जय श्रीराम. भक्तजन हो, आज आपण जाणून घेणार आहोत श्री समर्थ साटम महाराज यांचे दिव्य जीवन, त्यांचे तपश्चर्याने भरलेले कार्य आणि त्यांची भक्तांवर असलेली अपार कृपा. ज्या महापुरुषांनी आपले संपूर्ण जीवन मानव कल्याणासाठी अर्पण केले.
नमस्कार. अशक्य ते शक्य केले म्हणून जनतेने विश्वासले. अशक्य ते शक्य केले म्हणून जनतेने विश्वासले. अपारेची प्रेम केले ईश्वर रूप मानुनिय. अपारेची प्रेम केले ईश्वर रूप मानुनिय. अशी ज्यांची महती सांगितली जाते ते म्हणजे त्रिकालज्ञानी सत्पुरुष दाणोली येथील सद्गुरु समर्थ साटम महाराज.
ज्या महापुरुषांनी आपले संपूर्ण जीवन मानव कल्याणासाठी अर्पण केले, त्यांच्या चरित्राचा स्पर्श आपल्या हृदयाला निश्चितच भक्तिसारात ओथंबून टाकेल. श्री साटम महाराज यांचा जन्म एक पवित्र कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची आवड होती. इतर मुले खेळात रमायची, पण साटम महाराज मात्र चिंतनातच मग्न राहायचे. त्यांची नजर नेहमीच एखाद्या अंतरंग सत्याचा शोध घेत असल्याचे दिसायचे.
त्यांनी आपल्या भक्तांवर मातृवत प्रेम केले. महासमाधीनंतर आजही तो प्रेमाचा ओघ अव्याहतपणे वाहत चालला आहे.
श्री साटम महाराज यांनी कठोर तपश्चर्या केली. एकट्या निर्जन स्थळी बसून अखंड ध्यान धारणा केली. त्यांच्या भक्तीमुळे तेथील वातावरण पावन होत गेले.
भूतलावावर त्यांचे अनेक अवतार झाले. या तीनही स्वरूपात समर्थ साटम महाराजांचे दर्शन घडलं आणि म्हणूनच त्यांचा पूर्णावतारी सत्पुरुष म्हणून ओळखलं जाऊ लागलं. ते कधी रामरूप झाले तर कधी विठ्ठल रूप, तर कधी दत्तरूप दिसले, तर कधी शिवरूप. ईश्वराचे अनेक अवतार असताना ईश्वर आणि आपले सद्गुरू एकच आहे व ते एकच पाहणे हीच खरी आपली गुरुभक्ती.
श्री समर्थ साटम महाराजांनी आपल्या लौकिक देहाचा त्याग केला, पण आजही त्यांची कृपा भक्तांवर अखंड बरसत आहे. त्यांच्या समाधीस्थळी जाऊन आजही हजारो भक्त आपली दुःखे विसरतात आणि त्यांच्या आशीर्वादाने नवीन ऊर्जा मिळते.